नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा तास मिराबाग येथील जुवारी नदीवर कोट्यवधी रुपयांच्या प्रस्तावित धरणाच्या बांधकामाला सावर्डे मतदारसंघातील नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवला हो आहे ग्रामसभेच्या वेळी इथल्या स्थानिकांनी या धरणामुळे पर्यावरण सामाजिक आणि आर्थिक परिणामाबद्दल चिंता व्यक्त करून जलस्रोत विभागाला प्रकल्प पुढे नेण्यास परवानगी देणार नसल्याचं स्पष्ट केलं पर्यंत हा था ठाम सांगता आम्हाला बंधारे नका कारण आमच्या फुल गावांत भयंकर रिस्की असू बो आणि केना कोण वच आताच हे पण इतली भरती जाता आणि इतले हे पण त्रास जाता लोकांग खबर असा तो जाणून बुजून त्याने काल प्रॉमिस अशी केली जर नाका लोकांना आपण तुमच्या फाटल्या रावतलो म्हणून कळं पण हो सम एक नंबर फटिंगपणा उलता घराकडे येऊन कोणाकडे दुसऱ्याकडे दुसरेच उलय तेका हजारा वेळ सांगले आमच्या बरोबर रावचे म्हणून आणि आता बांधार पास सोदता फाल ते कन्स्ट्रक्शन चालू जातले बोर वेल हे सगळे ते बोरींग बिरी मारताले भीत त्यांना आमच्या पूला सुद्धा धोका असा हे मातूही खबर ना आता पूल सुद्धा हलू शकता काय तुका हे ते लक्षात घेऊ आणि गावचे लोकांना सपोज त्रास जाता जे आपण खरंच ठाम विश्वासन आपण तुमच्याकडे असं हे ठाम विश्वास ते उतार दिवस अजूनपर्यंत उतार दिना ते उतार दिवचे आणि सगळे सीए सी एमांनी सांगचे की आमच्या गावा खातीर आपण गावच्या फाटल्यान आसतलो बाबा आणि प्रोजेक्ट आमच्या गावच्या लोकांना साम ते आमचे भाऊ गणेश सुद्दां परत त्याने सांगचे रेड मागता आमकां बंदार नाका कारण हे उदक का, गांव जेव्हा गाव पेटीत जाता गावची जमीन ही आसा तितूंत फात ना व्हांवन येवन चिकोल साठवून ही जमीन तयार झाली आणि थंय आम्ही येयल्या कोणी माड घातले कितें जालां आणि त्या प्रमाणे आम्ही राहतात ती जमीन बाकीच्या कोणाक खबर ना आणि समज हुंवारेलो उदक भरले जाल्यार त्यांना वयर काडपी बुडून बिडोवून आमीच मनीस आमच्याकडे पुनळ अस आमगे आमच्या आमी तो अपोज आसतलो आमकां हांगा बंदर म्हणटा नाका आमचो गाव शांत सुशेगाद हो संजय म्हणून जो आम्ही पंच निवडून दिलं न्हू त्याने गावात सगळी वाट लायली आम्ही त्याचा बरो किती करतगा धरलेलो उदरगत कशी ज्या मनशा उदरगत करतेची उदरगत त्याने आपली उदरगत केल्या आणि व आता येदो वडो दोनशे कोटीचं खंय प्रोजेक्ट हा बंधारण बंधारण तो मिनी डेम म्हणजे आम्ही त्याची सगळी वासूस काढली आणि वा आजुनी आमची दिशाभूल करता संजया एक शिटकावणी अजूनही जर आमच्या फाटल्या हा आमच्या फाटल्यान त्याने काल त्याने एका सांगला ग्रामसभे की तो आमच्या फाटल्या हा गावच्या पण हाडपा कारण हो आम्ही क्या सगळे काढली तो आज सांगता आपल्या की आपण ना म्हणता हे म्हणता पण आम्ही आता आत जरी हे बंधारा म्हणून आम्ही जे फगण करतात ते काय असा जे आम्ही फुडें आणि उठले त्यांना आमच्या भुरग्यांक आम्ही खूप त्रास आहात हे उदक आमकं नाका सगळे उदक मेळ सगळे आांत आहात हंगा बंधारा बांधून आमचा गाव बुडवून लोकां उदक सरकारन त्याचे निर्णय घेवचो नं जी न्ही ती व्हांवती न्हंय असता भरती सुकती जाता झलकती आनी उदक हेज्या चड फ्लो जाता आमच्या सायडीच्यान सगळी फुल्ल भरले भरोन येता आमकां पावसाचे चड इफेक्ट आहे हरकती जे उदक न्हू तें सुद्धा चड उदक येता पण डॅम बांदलो जायत आमी सगळे टोटल आम लॉस जातले काबार जातले एक गाव काबार करून चार गावां उदक हें सारकें आसा ना रॉंग तुम्ही सरकारा किती सांगू डॉक्टर प्रमोद सावंत आम्हाला नाका आनी बंदारूय नाका नका कांयच नाका नका जे आसा न्ही असेच उरचें हय आम्ही आमदाराक मेळटले आमदाराक खबरूय बी आसा फक्त आम्ही करून घालून ओपोजिशना गेले जावपाक जायना गे कित्याक इतली वर्सां बी जे पी फाटल्यान गेले आणि तरी आमचे अन्याय जाता म्हणून आम्ही सपोज गेले यांना गेले तो खंय तरी तो सगळ्यां मार बसतलो सो फाट सबोस सबोस आम हो, आम जान्ते जान्ते ते आम्ही अजूनही बीजेपी फाटाफाट आसा पण सपोज सपोज सपोर्ट मेळा रावन कितें किती इतली वर्सां आमची जाणटी सगळी जाणटी झाले सगळे पण ते बी जे पी त्यांनी सोडलें ना पूण आज ह्या बंदारा लोकांक सपोज मुखार सपोज जाता कितें तरी विचार करचो पडटलो कितें तर एकदां भावून त्या टाइम सांगितल्या आमदारांना तुमच्या की पावर पॉयंट प्रेजेंटेशन आपूण तुमकां दाखयना त्याच्या नंतर तुम्ही ठरयात की हो जाय तुमक नाका तो आमकां खबर आसा ते so, पावर पॉयंट प्रेजेंटेशन बी आसता सगळें आमकां बेश्ट दिशाबूल करपाक आसा सो एकदां ते पळयले ते दिसता पळय तशें आसना तेका लागून आमकां ते पावर पॉयंट प्रेजेंटेशन पळोवपा नाका कांयच नाका कित्याक आमची ठाम डिसिजन आसा की आमी आमी त्या बंदारा हांगा बाद दिवपा ना तो कितले अशे प्रयत्न केले कोणे किती केले गेले आम्ही ठामपणे हंगाच आम्ही हंगाच रावले या पुलाचे पुलाचे रावतले आणि सगळं आमगे कार्यमळ मारू असा देव असा सो त्याची मागी सगळं आम्ही वाळवट असा गणपती पाळता त्याची किती फाल्या सकाळी किती जाताले आमगे देवस्पण असा हंगा हे सोबत बंदाऱ्या लोक फाल्या सकाळी टुरिजम हाडपा पळता ते हांगा बोटींग करपा पळता सगळे वॉकींग ट्रेक करपा पळता ये सगळे आम्ही सगळी पळला हंगा किया एकदा टुरिझम झाले वेगळे लोक येतले आमगे गाव घाण जातो सो ते काहीच नका नाका सगळ्याकडे मागता सगळे डिपार्टमेंटाकडे मागतात सगळे आमदाराकडे एम एल ए कडे सगळ्याकडे म्हणता मिनिस्टरांकडे म्हणतात स्पेशली सी एमात हातू लक्ष घालचे किंवा आम्ही सी एमचेच सी एमा फाटल्यानच असता बी जे पीचे सगळे कट्टर बी जे पी सो सपोज आमक सपोज फुडले एक विचार करतो सपोज आमक सपोर्ट करना जाल्यार मुखार आम्ही सपोर्ट करपान सो हे मी लक्षात दोरचे आणि हे बाकीचे जे गाव असफेक्टेड असे असा सोलिये असा कोंटेमोळ असा मुगळे आहात हे सगळे गावां हे लागतं इफेक्ट आता आता इफेक्ट कळपाना एक चार पाच वर्ष झाली म्हणजे इफेक्ट कळटलो दोनशे अंशी कोटी भरपूर वडाला असा आम्ही असं म्हणना की तो प्रोजेक्ट फेल पाड असं म्हणतात खरी जाय पण ही जी प्लेस अस जागा असा जा पण तो फेवरेबल ना सारखं ना हांगा किया आम्हाला अम हांगा फुग मारून एना फुग मारता जग किती जातले पडल्या सो इतले प्रोजेक्ट येतले वतले पण हांगा ह्या गावांना रवळी हांगा अस्तित्व हा ते सांगता गोरमेंटाकडे मागता एसंब्ली चालू असा सो एसली कोणी तरी आमचे हजेर लक्ष घालचे आणि आम्हाला न्याय जो जोपर्यंत न्याय दिना तोपर्यंत आम्ही लढत राहतले कितल्या हे पंच एरिया किती केलं म्हणून आम्ही फाटी सरपान किंवा आकडा खूपशा जणांना धमक दिशाभूल करू ला वरपात लागले खूप जाण किती किती करता धमकी देत जॉबची येतात हे करता ते करता म्हणून पण आम्ही तशी जॉबां आणि हे लावून फाटी रावपानं गाव उरल झाल्या आम्ही उरतले आणि जॉब उरतले आणि पॉलिटिक्स उरतले सवर्डे मतदारसंघाच्या मिराबा गाव असा जो शांत आणि निसर्गात नटलो आणि जुवारीच्या ख तरी काटाचे वसलो असा हजार वर्षाचा गाव जसं तो मिराबा गाव असा आज मिरागा मिराबाग जो गाव असा ते संकट येथे असा कारण डब्ल्यू आरचा बंदारो जो असा करोडो रुपयांचा तो बंदारो ह्या गावा घेऊ असं आम्ही पुलावर असा जुवारी नदीच्या आणि लोक वारंवार अपोज करता दिसताले की लोक अपोज किया करता लोक अपोज करतात कारण सुमीत असतो किंवा बांचे सगळे हे असा त्यांना काल ग्रामसभेक सावर्डेच्या ऑपोज केला की व बंधारा आमक न आणि खरी पंचांनी सुद्धा सांगले की आम्ही गावच्या लोकांबरोबर असा पण गावच्या लोकांबरोबर असा जे कितपत असले हे ये येणारा काळ ठरतो पण गाव जो असा तो खरी साबूत उरपा जाणकारा बरोबर युवा युथ जो असा नसतो किंवा बाकीचे कार्यकर्ते किंवा का गावचे लोक असले हे खरी एकवटान उभे रावले असा आणि जो मिराबाग बंधारा त्या खरी ऑपोज केलेला असा कारण पयत्ता की डेम नंतर डेमो बेनिफीट किंवा इफेक्ट किती झाला हो चाळीस वर्ष सुद्धा या धरंगा खबर असा पर्यंत क्लास वन या लोकांचे जायना आज मिराबागात जे बंदार असा एक गाव बुड़न जेव्हा चार गावां उदक दिना किती फायदो ही प्रश्न जो आसा तो मिराबाग यूथ करता लोक करता नागरीक करता त्यानंतर दो, आज गणेश गावकर डॉक्टर गणेश गावकर असतो आमदार याने विधानसभा विधानसभे खरी प्रश्न जो आता तो खरं जातीत उपस्थित जाय जर जा लोकांक नाका जर सरकार कियाक जाय सरकार व किद्याक मुद्दाम व बंधारो जो आता तो हाडा खरी एक मनीस सांगता मग बंधारा हाडा का जो असा प्रश्न जो असा खरी डॉक्टर प्रमोद सावंतां सहानशा करून व बंधारा जो स्क्रैप स्क्रेप करत जाय अशे आमचे नसले किंवा बाताचे यूथ जे असतात ते मातका आणि जर बंदारा येतात जे हे लोक रस्त्यावर येऊप फाटी राहणार असे त्यांच्या सांगले असा आज जो असा जो कितल्या वर्षांचा जो मिराबाग गाव असा जो सुंदरकाय नटलो किंवा ह्या हातू भीत तोर, खरी वसलो गाव असा व वा जाकारांनी खरी दवसा आणि तोच खरी फुडली एका पिळगेक सांभाळून दोरपाूथ खं तरी फुटे चलो असा व गावचं ख विवाट लावची न बंधारा खं तरी वेगळे दिशेन वरचो असे त्यांचे मत असं त्यांच्यानी केना बंधाऱ्यात ओपोज केलं ना त्यांचे सरळ मत असा ज्या जाग्यावर जा फिटेबल बंदारा असा थंड वरचं लोकांक अवश्य उदक दिवचे पण ज्या गावां ज्या लेवलिंग असा न्हंयचे लेवलिंग गावांचे लेवलिंग असा थं बंधारे बांधून ह्या मिराबाक गाव वाट लावचे नसेच्यानी म्हले असा इन गोवाी उदय देकर सावर्डे